सोन्या बैलाचा आणि किती रुपयाला मागणी होती त्या?
नमस्कार, माझं नाव विद्यान दावटे, राहणार उमराणी, तालुका जिल्हा सांगली. हा आपला सोन्या बैल 41 लाखापर्यंत मागणी झालेली आहे, पण आम्हाला बैल द्यायचंच नाही. बैलाचं व्हॅल्युएशन शक्यतो मी करायला सांगतच नाही, तरी पण चार लोक आले की त्यांना कळतं बाबा बैल किती रेटचा आहे काय, पण बैल आम्हाला द्यायचा नाही.
काय खुराक असतो त्याचा, काय
खुराक सहा प्रकारचं धान्य मिळून ते दळून आणतो आम्ही. शेंगपेंड असते, दूध असते, अंडे असते, परत करडीच तेल असते. हे सगळे रोजचं त्याचं दिनक्रम चालू असतो.
किती खर्च येतो रोज याला सांभाळण्यासाठी काय?
रोज एक 2,000 रुपये, म्हणजे मंथली 50,000 रुपये खर्च येते आणि तो मंथली नाही म्हणलं तरी 2.5 ते 3 लाख रुपये कमवतो.
बर, आणि कुठल्या जातीचा आहे आणि कुठल्या कुठल्या कृषी प्रदर्शनात याला दाखवण्यात आलं?
हा कोसा खिलार जात आहे. कोसा खिलार क्षेत्रामध्ये सगळ्यात टॉपचा आणि सगळ्यात मोठा बैल आहे हा बैल. जवळपास कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये म्हणजे खिलार क्षेत्रामध्ये एक नंबरचा टॉपचा बैल आहे असं ते.
बर, म्हणजे ह्याची उंची पण भारतात?
हा, उंची म्हणजे एवढ्या उंचीचा बैल कोसा खिलार क्षेत्रात नाही आणि एवढ्या लांबीचा जर खिलार क्षेत्रात कुठला बैल नाही. आणि एवढा मोठा बैल दिसतोय, चार लोक घाबरतायत, पण मालकाच्या अंडरमध्ये आहे पूर्ण. बाबा इथं थांबले की तिथं थांबणार तो. एकदम शांत स्वभावाचा, मालकाचा आज्ञाकारी आहे पूर्ण.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.